तरतरी आली. कशा आहात कल्याण पूर्व?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चालू आहे चक्की नाक्याला आमच्या इकडं, तिकडं gautami patil येणार आहे. तर बोललो चला जाऊ जरा, काहीतरी ब्लॉग वगैरे बनवू जरा. तर चला काय, आता मी आणि मंगे आपल्यासोबत, तर आता पटापट जाऊ ना, बघू आता काय मजा धमाल मस्ती काय असते ती बघू. तर चला काही पूर्ण ब्लॉग बघा. तर चला निघू आता पहिले. तर गाई चला आता मंगेश आले आपल्यासोबत. मंगेश काय बोलतो,
आता खूप मजा करू बाय.
कुठं मजा करू?
गौतम पाटीलच्या इथं जायचं आपल्याला.
गौतम गौतम पाटील, गौतम पाटील का गौतम पाटील?
हा, gautami patil.
तर गाई चला आता आम्ही पण निघतो. आता तर जाम उशीर झाले इथं, त्या आईला तर gautami patil तर भेटणार नाही. यायला एवढं ट्रॅफिक आहे ना. तर मित्र बोलतात की चला फिरून येऊ. फिरायला तिच्या आयला हे लोक आले मला साखरपुड्यामध्ये घेऊन. मी बोला तिच्या आईला ओळख नाही पालक नाही, तुम्ही जाऊ रे. यांना पाठवलं साखरपुड्यामध्ये. मी आणि मंग्या बसलो गाडीमध्ये, तुम्ही जाऊ नये, आम्ही जरा एसीची हवा खातो नाही इथं जरा एटीएम कार्ड एटीएम बीटीएम कार्ड चोरू जरा. तर गोव्याला बोलू पैसे चोरले का मग.
हा लय गोवा.
आता यालाच पाठवतो जरा एटीएम मध्ये पैसे चोराला. तसं काय आता यांची वाट बघू आपल्या मित्रांची.
कशा आहात कल्याण पूर्व? तरतरी आली. खरंच तुमचा सर्वांचा मनापासून आभार. खरं तर
आता जरा एकदा कडक शिट्टी होऊन जाऊ दे. मी भारत दादांना इथे आमंत्रित.
ना तू ठेके कित का तू यार बेटे घणे लेवे ना तू ठेके कित का तू डॉन तन्ने।
तुम्ही हे संपूर्ण आता जगभरात झाले. gautami patil म्हटले की सगळ्यात जल्लोष जास्त. गौतमी आले याचा आनंद ज्यांना आहे त्यांनी सगळ्यांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करा, बघूया गौतमीसाठी. क्या बात है.
खरंच महिला वर्ग, तुमचं भरभरून प्रेम मिळतं. मी प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करत असते. तुम्ही जे मला प्रेम देता, एक कलाकाराला तेच हवं असतं, म्हणून तुमचं सर्वांचं मनापासून परत आभार.
तर मित्रांनो, तर आपला भाऊ आहे, अं, यांनी माझ्यासाठी ना स्वतःच्या हाताने माझी स्केच काढले बघा, एकदम डिट्टो काढले, म्हणजे बघा टीका, ॲब्रो वगैरे, आणि खूप सुंदर अशी स्केच काढले. तो मला दोन तीन दिवस झाले मला मेसेज करतोय, दादा मी आज येतो. दुपारी पण घरी आलता बारा वाजता, पण मी दुपारी बाहेर गेलतो. तर आता अचानक तो रात्री साडेआठ वाजता घरी आले माझी स्केच घेऊन. तर मस्त एकदम सुंदर स्केच बनवतो. असाच प्रेम असू दे तुझा आणि असाच सपोर्ट असू दे. तर गाईज नक्की कमेंटमध्ये सांगा की स्केच कशी बनवले. गाईज आता आम्ही आलेलो आहे व्हिडिओ बनवायला ना. मंगे नवीन आर वन फाय घेतले, तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन. कसा वाटतं तुला गाडी घेतल्याबद्दल?
कसं प्रेम पण तुम्ही द्या, अजून गाडी एक घेऊ अजून एक.
नाही, तुम्ही गाडी घेतली ना ही?
हा, घेतले ना, माझ्या भावाने गिफ्ट केले.
तर आम्ही गिफ्ट केली.
हा.
तर गाईज माझ्याकडून मंग्याला ही आर वन फाय गिफ्ट. खुश ना आता?
खुश आहे.
जाम खुश का?
फोर व्हीलर बाकी आपल्याला.
फोर व्हीलर घ्यायचे?
हा, फोर व्हीलर.
फोर चल मी काय ती गौतमी पाटील आली ती आपल्या कल्याणमध्ये.
आलती पण आपला डोंबिवलीला हल्दीला गेलतो ना यार.
मध्ये गौतमी पाटील एक डान्स दाखव आपला मंगेश.
आता डीजे लागतो.
अरे असा जरा एक एक स्टाईल घे ना आपली. ए ए. तर गाईज चला आता आम्ही मस्त व्हिडिओ बनवले, खूप दिवसाचा व्हिडिओ बनवले. तर व्हिडिओ व्हिडिओ बनवू. इथं मस्त सनसेट आहे बघा कडकवाला. तर व्हिडिओ वगैरे बनवतो, नंतर आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. तर चला आता मंग्याचे व्हिडिओ काढायचे. मंग्या कुठला डायलॉग आहे?
हो ना.
कॉपीराईट पडेल, कॉपीराईट पडेल, कॉपीराईट पडेल. तर चला काय आता मंग्याचे व्हिडिओ काढून घेऊ. तर गाईज बघा मी किती महाग गाडी घ्यावा. या असे एका गाडीवरती तीन जण बसतात आर वन फाय वरती. तोंड तुझ्या आईला तोंड लपू.
यो मंग्या आला, यो चोर मंग्याला पाठाव चालत.
मी आणि गोटे व्हिडिओ लावता तर ह्यो मंग्या चोर मंग्या व्हिडिओला ज्या आईला मग याच्यामुळे माझी गाडी खराब होईल. मागचा तुटला मग काय करणार सांग?
अरे गोट्याचं वजन जास्त आहे.
मग अरे चला दोघांमधला कोणतरी एक उतरा.
काय गोट्याचा तू आला मध्ये चोर.
उतरू पुढे उतरू आपण.
जा म्हणजे घरी जा.
कोण उतरतोय?
गोट्या उतरणार आहे.
आला चोर मंग्या, तू आला मध्ये, घरी जा. जा, चालत जा आता, काय नाही, रिक्षाला दहा रुपये घे.
च- तर चला गाईज आता आम्ही जातो या, या मंग्याला सोडतो इथं ना. माझा कोलसोडे मी काम आहे थोडा, तर कोलसोडे मी जातो ना, याला सोडतो. तर चला.